नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बीडमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. आर्थिक गुन्हे शाखेत तपास चालू असलेल्या मल्टीस्टेटच्या गुन्ह्यात सहकार्य करण्यासाठी 1 कोटींची लाच मागितल्याप्रकरणी पोलीस निरीक्षकासह तिघांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती हाती आली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यात मागच्या काही काळात मल्टीस्टेटचे अनेक घोटाळे उघडकीस आले होते. या प्रकरणी जिल्ह्यातील अनेक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करून सदरील गुन्हे बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले. यातील जिजामाता मल्टीस्टेटच्या गुन्ह्यात सहकार्य करण्यासाठी 1 कोटी रुपयांच्या लाचेची मागणी आर्थिक गुन्हे शाखेकडून करण्यात आली होती. तडजोडअंती 30 लाख रुपये घेण्यास ठरले होते. यापैकी पहिल्या टप्प्यात 5 लाख रुपये स्वीकारताना बीडमधील एका खासगी व्यक्तीला रंगेहात पकडण्यात आले आहे. या प्रकरणी बीड येथील आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे, पोलीस कॉन्स्टेबल जाधवर व खासगी इसम कुशल प्रवीण जैन या तिघांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या या कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.